केंद्र सरकारच्या एफ आर पी मध्ये वाढ करण्याच्या निर्णयाचं सर्वत्र स्वागत होतंय. पंढरपुरात तर पेढे वाटून शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. काल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयामध्ये ऊस दरामध्ये एकशे पन्नास रुपयाची वाढ करण्यात आली. या निर्णयामुळे सुमारे पाच कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी चळवळीतील लोकांची मागणी होती की एफ आर पी मध्ये वाढ करावी, परंतु काल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी एफ आर पी मध्ये वाढ करत पस्तीसशे पन्नास रुपये देण्याचा निर्णय घेतला. ऊसाचा दर वाढल्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतकरी हिताचे काम करणाऱ्या केंद्र सरकारचे अभिनंदन करत पंढरपूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज नामदेव पायरीजवळ पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री राजेश पांडे, युवक नेते प्रणव परिचारक, भाजप किसान मोर्चाचे माऊली भाऊ हळणवर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
केंद्र सरकारनं मंत्रिमंडळाची ब बैठक घेऊन देशाचे यशस्वी व कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी ऊस दरामध्ये एफ आर पीत दीडशे एक रकमी दीडशे रुपयाची वाढ करून शेतकऱ्यांना दिलासा दिले दिल देण्याचं काम केलेलं आहे. शे एकीकडे शेती परवडत नसताना शेतकरी हवालदिल झालेला होता, परंतु केंद्र सरकारच्या व नरेंद्र मोदी साहेबांच्या दूरदृष्टी असलेल्या नेतृत्वानं आज दीडशे रुपयाची एफ आर पीमध्ये वाढ केली आहे. आज आम्ही पंढरीच्या या पांडुरंगाच्या नगरीमध्ये नामदेव पायरीजवळ पेढे वाटून शेतकऱ्यांमध्ये शेतकरी आनंदोत्सव साजरा केलेला आहे.